पहिली ते चौथीच्या इतिहासामध्ये आपण शिकलो आहे इतिहास काय होता, आपल्या महाराजांचा इतिहास काय होता. त्याच्यामध्ये आपण गड आला पण सिंह गेला असा एक उल्लेख होता आणि तो धडा आपल्याला होता. तर त्याच किल्ल्यावरती येण्याचं स्वप्न पहिल्यापासून होतं. तर आज आम्ही त्या गडावरती आलो आहे आणि इथं अरे यार इथं तर पाटी पडली आहे, जे सूचना फलक आहे ते पडलेलं आहे. आणि त्यानंतर चला तर तुम्हाला पण मी दाखवतो ते सूचना फलक इथं पडलेलं आहे. चला अनिकेत यार उचलू यार आपण ते. तर हे बघा इथं सूचना फलक पडलेलं आहे. ते आपल्या शिवप्रेमीसाठी खास करून इथं लावलेलं असतं, कारण इथं जी गड आहे ते एकदम धोकादायक आहे आणि त्याच्या पुढं पण कोणी गेलं नाही पाहिजे, हे प्रत्येक शिवप्रेमीला समजलं पाहिजे. म्हणून इथं धोकादायक कडा असा सूचना फलक लावला आहे आणि ते प्रत्येकाचं काम आहे, जर कुठं पडलेला दिसत असेल तर आपण तो उचलून ठेवला पाहिजे आणि प्रत्येक येणाऱ्या शिवप्रेमींना तो दिसला पाहिजे की पुढं जायचं नाही आहे. आणि त्याच्यावरती वेळ पण आहे की सकाळी सहापासून ते संध्याकाळी सहापर्यंत इथं तुम्ही थांबू शकतात, हे प्रत्येकाला समजलं पाहिजे.